नमस्कार मित्रांनो, हा आपला सुपरचा प्लॉट आहे. तर बघू शकता या बागाला आज नव्वद दिवस झाल्यात. लस्टर फुगवण एक नंबर. आणि तुम्ही बघू शकता की क्वालिटी माल होण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतो शेतकऱ्यांना. तर कमी खर्चात बाग आणण्यासाठी, कारण की शेतकरी जो सांगेल ते औषधाचा स्प्रे घेत जातो. तुम्हाला लाईव्ह दाखवण्यासाठी यूट्यूबवर पहिल्यांदा लाईव्ह आलेलो आहे. तर या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर पहिल्यांदा लाईव्ह आलेलो आहे. तर सपोर्ट करा मित्रांनो. द्राक्ष माहितीविषयी तुम्हाला हा व्हिडिओ लाईव्ह दाखवण्यात आला आहे की की द्राक्षे पिकवण्याचं महत्त्व म्हणजे ज्याला कळले त्यालाच कळलं आहे. जे शेती मागं शेतीविषयी मागं राहिलेला माणूस मागच आहे.
काय काय काड्या आयुष्यात वर बांधा. काड्यावर बांधालाय काय? त्याला बांधालाय तुटले की मग इथं आता बांधलेलीच. ठीक आहे, तुटले ना वजन. हे दोरी बांधले तुटले इथं. हम्म, जरा वर बांधा पाहिजे अजून. नाही काढ, एकाच काढला. मला काय फरक पडलाय काय?